साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
आणि त्यावेळी विधानसभेचे आमदार म्हणून श्रीपतराव शिंदे होते. एकदा जात होताना आम्हाला बघितलं आणि अडवले त्यांनी आमदारनं. हे काय, कुठलं काय आहे म्हटलं. आणि हे भाजप आपलं गाव, मी युवार होतो. हां मार्तंड, हे काय रे, तू एक ग्रामीण भागातलं पोरग, शेतकऱ्याचं पोरग, हिंदुत्ववादी आणि ब्राह्मणाचं पक्ष घेऊन असं काय फिरायला, आमच्यात ये की म्हणाले, तुला काय पाहिजे ते संधी आहे. त्यावेळी म्हटलं की अटलजींचा एक शब्द आहे, अंधेरा छटेगा सूरज निकलेगा कमल खिलेगा. त्यावेळी 26 जानेवारी 1991ला उमाभारतीच्या नेतृत्वाखाली, अनंतकुमारच्या नेतृत्वाखाली मी स्वतः गेलतो आणि त्यात उडी घेऊन, त्या कंपाऊंडमध्ये उडी घेऊन तिरंगा फडकण्यासाठी आम्ही गेल्यानंतर, तिरंगा फडकल्यानंतर आमच्यावर एवढं लाठीचार्ज केलं तिथल्या पोलिसांनी की मी 8 तास बेशुद्ध होतो. परंतु भारत माता की जय आणि तिरंगा फडकला आणि उमाभारतीने मिठी मारले, मार्तंड मेलं तर 72, परंतु तिरंगा फडकलास याचा अभिमान वाटतो म्हटले उमाभारतीजी. तिथनं आलते. भारतीय जनता पार्टी ही सहज उभारले नाही, अनेक कार्यकर्त्यांचं बळी गेलं. श्यामाप्रकाश मुखर्जी असतील, आमचं अनेक संघाचे कार्यकर्ते असतील, आमचं सरकार इनामदार होते आमचे, त्यांचं नाव मकरंद कुलकर्णी, ते 42 गावचे इनामदार आणि एकुलता एक मुलगा. आणि त्यांनी सांगितलं की संघाचं पूर्ण वेळ काम करतोय तो, आज 56 वय आहे, आसाममध्ये त्याने पूर्ण वेळ प्रचारक म्हणून आता काम करतात त्यांनी. त्यांनी सांगितलं हे देशासाठी काम करायचं आहे, स्वतःसाठी नाही. मला काय मिळतंय म्हणून भारतीय जनता पार्टीत यायचं नाही, मी काहीतरी देतो या भारत मातेसाठी. आणि हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे हिंदुत्वाचं. आणि सावरकरने एक शब्द सांगितलं तर या देशात ही जगामध्ये एकमेव हिंदू राष्ट्र आहे आणि हे कायम हिंदू राष्ट्र म्हणून राहण्यासाठी प्रत्येक हिंदूने यासाठी योगदान केलं पाहिजे. आणि त्या कुटुंबातला प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. त्या देशावर अनेकांनी आक्रमण केले, मोगलांनी केलं, औरंगजेबनं केलं, बादशाहनं केलं, तरी पण या हिंदू राष्ट्र अजूनपर्यंत टिकून आहे. कारण 175 वर्ष इंग्रजांना सुद्धा या राज्यावर, या देशावर राज्य केलं, परंतु हिंदुत्व घालवण्याचं कुठल्याही राजाला, कुठल्याही सरकारला शक्य नाही. आणि हे हिंदू राष्ट्र म्हणून हे सूर्य चंद्र असो तोपर्यंत या देशात हिंदुत्व राहायला पाहिजे, हिंदू राष्ट्र म्हणून राहायला पाहिजे. हे सावरकरांचं ब्रीद वाक्य होतं. आणि यासाठी अनेक लोकांनी संघाचं काम अहोरात्र चालू आहे. संघाचं शिकवण, संघाचं बॅलन्स, संघाचं पाया, हे भारतीय जनता पार्टीचं मेन पाया म्हणजे संघाचं. अयोध्या आंदोलनाला गेलतो 6 डिसेंबर 1992ला, ज्यावेळी बाबराचं मशीद पाडलं आम्ही, त्यावेळी साध्वी ऋतुंबरांचं भाषण ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येत होते. अजून सुद्धा ते हरियाणामध्ये आश्रम चालवतात साध्वी ऋतुंबरा. अतिशय योगदान आहे, मरे तोपर्यंत ते काम करणार. आत्ता जे राष्ट्रपती आहे ना, ते सहज यायला नाही. तो 28 वर्षे वनवासी आश्रममध्ये शिक्षिका होती बाई आणि कुठल्याही प्रकारचं आमिष पगार न घेता पूर्ण वेळ त्या आश्रममध्ये शाळा चालवत होती. नरेंद्र मोदी एकदा भेटीला गेले, त्यावेळी त्यांनी स्वतःच त्या पोरांचं दिवसभर संगोपन करायचं असे, म्हणजे संडास साफ करायचं, त्यांचे कपडे धुवायचं, त्यांना अन्न घालून शिजवून द्यायचं आणि त्यांना दिवसभर आणि शाळा शिकवायचं. असं योगदान केलेले लोक आहेत. तो चहा विकलेला देशाचा पंतप्रधान होतोय हे हिंदू राष्ट्रामुळं आणि हिंदुत्वामुळं, भारतीय जनता पार्टीमुळं. सर्वसामान्य माणूस कुठेही जाईल. कोल्हापुरात बिंदू चौकात त्यावेळी घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर चंद्रकांत दादा वगैरे त्यावेळी नव्हते. त्यावेळी सुभाष वरा, बाबा देसाई, गणपुले, नंतर तुमच्याकडे जे माजी आमदार आळवणकरा आणि ಮತ್ತು KS ಅಣ್ಣ ಚೌಗುಲೆ, ಯತ್ರಮ ಪನ್ನಾಳದವರು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದು. ಆಗ BS ಅಣ್ಣ ಇಂಜಿನಿಯರ್ ಶಿಕ್ಷಕ, ರಿಟೈರ್ ಶಿಕ್ಷಕ ಅದಾರ್ರಿ. ಆಯ್ತು, आणि भारतीय जनता पार्टीत यांना प्रवेश द्यायचा आहे आणि भाजपचं काम करतात. मग त्यावेळी त्यांना बघून सगळ्यांनी खुश झाले आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीत त्यांना विचार पटले आणि BS अण्णांनी आमच्याबरोबर साथ दिली. असं परांजपे होते प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, त्यांनी म्हणाले, मार्तंड काही होऊन दे, सगळ्याकडे उमेदवार उभा कर. अरे बापरे म्हटलं, उमेदवार कोण उभारणार त्यावेळी ना? त्यावेळी पंचायत समिती जिल्हा परिषदला आहे, तू स्वतः उभा राहायचं आणि 2 ते 3 ठिकाणी कोणाला तरी फॉर्म भर आणि कमळाचं एकदा लोकांच्या पर्यंत तरी जा म्हटल्यानंतर त्यावेळी 91 92ला बाळू शिंदे, त्यानंतर वरदापन्ना आणि मी आणि भास्कर मिरजे असं ओपनमध्ये पंचायत समिती लढवलं. कुठं? नूल पंचायत समिती. नाना कांबळे म्हणून मागावचा आमचा मित्राला घेऊन जाती दाखला काढून त्याचं जिल्हा परिषदला फॉर्म भरलो. कमळ आलं ना बॅलेट पेपर बस म्हणाले. जवळजवळ 312 मतं पडले कमळला त्यावेळी आणि मला 714 मतं पडले. अभिमान वाटलं वरनं असं पर्यंत अभिनंदन केले. एवढं मतं घेतला ग्रामीण भागातला एक शेतकऱ्याचा मुलगा, त्यावेळी एवढं खुश झाले आणि कायम मला थाप मारले की भारतीय जनता पार्टी काही ना काहीतरी लोकांना तरी कळून दे म्हणून हे केलं. आज तसं नाही, सगळ्यांना तयार आहे. नरेंद्र मोदीचं नेतृत्व, अटलजींचं नेतृत्व, गोपीनाथ मुंडेंचं नेतृत्व, प्रमोद महाजनचं नेतृत्व, त्यावेळीपासून आजपर्यंत विश्वास आहे या देशात हिंदू राष्ट्र आणि हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंचंच राज्य येणार, यात काय शंका नाही. झालं काँग्रेसचं संपलं, आता आपला कायमचं हिंदुत्ववादी हिंदू राष्ट्र येणार आणि देशात राज्य आहे.
नरेंद्र मोदीचं, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांचं राज्य आहे, म्हणजे आमचं भाजपचं राज्य आहे. आणि आमचा विधानसभेचा ठरला, आम्ही संतोष भाऊ वगैरे ठरवून नागावमध्ये मेळावा घेतला होता. त्यावेळी सांगितलं की धाडस केले नाही कोणी, मी मात्र बोललो त्यावेळी पहिल्यांदा संदीप नापतवांच्या श्यामाप्रकाश मुखर्जी ह्याच्यात मिटिंग झालं गडहिंग्लजमध्ये, त्यावेळी हेमंत होते, सगळे होते. त्यावेळी मी ठणकून सांगितलं, तुम्ही काही करा, निरीक्षक वगैरे आलते त्यावेळी काही करा, परंतु यावेळी आम्ही आमचा हक्काचा आमदार शिवाजीरावांना तुम्ही तिकीट द्या न द्या, युतीत घ्या न द्या, परंतु अपक्ष म्हणून त्याला निवडून आणणार. आणि त्यावेळी एकदा 2 वाजता आम्हाला बोलवलं IS पाटलांना आणि आम्ही संतोषला बोलवलं, तर त्यावेळी आले नाही. गडहिंग्लज कोल्हा याला चंदगडला मिटिंग झालं त्यांच्या घरी आणि त्यांनी सगळ्यांनी आम्ही 6 जणांनी प्रमुख होता त्यावेळी ठणकावून सांगितलं आमदारला, कुठल्याही पक्षाचं तिकीट घ्यायचं नाही, अपक्ष म्हणून उभा राहा, तुम्हाला निवडून आणण्याचं काम आम्ही करतो. आणि त्यांनी शेवटपर्यंत पाळलं, अपक्ष राहिले. त्यांच्या रक्तात भाजप आहे, परंतु इथं युतीमध्ये तिकीट मिळत नाही म्हणून कुठल्या पक्षात जाऊ नका, तुम्ही अपक्ष राहा. सगळ्या म्हणजे कार्यकर्त्यांच्या बळावर तुम्ही आमदार होऊ शकताय, कारण तुम्ही 4-5 वर्ष सलग काम केलंय म्हटल्यानंतर त्यांनी हो म्हटलंय आणि शेवटपर्यंत अपक्ष म्हणून राहिले. आणि त्यासाठी आता तिकीट मिळून दे न मिळून दे, मिळणार हे नक्कीच 101%, 1% कुठंतरी गैर झालं तर पक्ष वाढले, पक्षाला काय म्हणता येत नाही, वरचं बी त्यांना सांभाळावं लागतंय, खालचं बी सांभाळावं लागतंय, सरकार चालवायला लागतंय. देशामध्ये पूर्ण बहुमताचं सरकार महाराष्ट्रात बी नाही आणि देशात बी नाही, आघाडीचं सरकार आहे आणि त्याला बी सांभाळायला पाहिजे. सांभाळूनच आम्ही राज्य करायचं असतंय. बाळासाहेब म्हणत होते, आमचं करंगळी धरून प्रमोद महाजन तुम्ही चाललाय, उद्या आम्हाला करंगळी जर सोडली तर आमचं अवघड होतंय. आणि सोडून दाखवलं देवेंद्र फडणवीसांनी. सेनेच्या एका बाळासाहेब ठाकरेंसारख्या माणसाच्या जवळ तरी बसायचं संधी मिळाली, त्या सभेत बोलण्याची संधी मिळाली, हेच आमचं भाग्य म्हणतो. हे भारतीय जनता पार्टी केलेलं मोठं मला योगदान आहे. भारतीय जनता पार्टी कोणाला दुखवत नाही, कुठं ना त्याच्या कार्याचं दक्षता घेतलं जात आहे आणि त्याला पोचपावती मिळते.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, हलकर्णी.